पंतप्रधान म्हणून पुन्हा एकदा नरेंद्र मोदींनाच पसंती. सर्वेमध्ये मोदींना 59% जनतेचा कौल. कुणबी दाखल्यासाठी चक्क लाच मागितली जात असल्याचा धक्कादायक आरोप. खेडमधील अर्जदार आणि एजंटमधली ऑडिओ क्लिप व्हायरल. कोरोनाच्या JN.1 व्हेरियंटनं वाढवलं ठाणेकरांचं टेन्शन. एकाच दिवसात 6 रुग्णांची नोंद. नववर्षात महाराष्ट्रावरचं पाणी संकट होणार अधिक गडद. राज्यभरात केवळ 63% पाणीसाठा शिल्लक. सलीम कुत्ता डान्स पार्टी प्रकरणी बडगुजर यांच्यासह 19 जणांची आज पुन्हा चौकशी. पोलीस चौकशीमध्ये काय खुलासा होणार याकडे लक्ष. आणि नागपूरमधील सोलार स्फोटाचा तपास संथ गतीनं. तपास यंत्रणांकडून कमालीची गुप्तता पाळली जात असल्याचाही आरोप.